अब राजा का बेटा राजा नहीं बनेगा, राजा वही बनेगा जो हकदार होगा. एक मेंढपाळाचा पोरगा ज्याला कोणी ओळखतही नव्हतं, पण बघता बघता काय झालं, तो डायरेक्ट IPS officer बनला. आहे ना कमालाची गोष्ट? यालाच तर जिद्द म्हणतात. माणसानं जर ठरवलं ना तर तो काहीही करू शकतो आणि हेच या पठ्ठ्याने सिद्ध करून दाखवलंय.
सिलेक्ट करण्यामागचं कारण हेच होतं की आपल्या यशाकडे बघून आपल्यासारखीच परिस्थिती असणारे प्रतिकूल परिस्थितीतून मुलं पुढे येऊन त्यांना पण असं वाटेल की यार, इतक्या कठीण परिस्थितीतून हा विद्यार्थी यश मिळवू शकतो, तर माझ्यासारखी परिस्थिती असणाऱ्या मी पण, त्याच्यासारखीच परिस्थिती असणाऱ्या मी पण प्रयत्न, जिद्द आणि चिकाटी ठेवून प्रयत्न मिळवू शकतो. सो माझ्या विद्यार्थ्यांना एकच आव्हान राहील, व्यसनापासून दूर राहा, चांगल्या मित्रांची संगत ठेवा आणि जे ध्येय ठेवले त्या ध्येयासाठी चांगले झगडत राहा. आर्थिक अडचणी कधीच तुमचा बाधा बनायला नाही पाहिजेत हे मला वाटते, कारण ज्यावेळी तुमची जिद्द आणि चिकाटी खूप अटमोस्ट असेल त्यावेळी मदतीचे हात तुम्हाला 100% सरसावतील, हे माझं मनापासून आणि अगदी मनापासूनचं म्हणणं आहे. कारण माझी सिच्युएशन काही तुमच्या सिच्युएशनपेक्षा खूप जास्त काही वेगळी नाही आहे. We are similarly situated. So मला एवढंच म्हणायचं आहे की प्रयत्न कराल तर यश नक्कीच तुम्हाला भेटेल.
Birdev Done, आता हे नाव तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा, कारण ही गोष्ट फक्त त्या एका बिरदेवची नाहीये. ही गोष्ट आहे त्या जिद्दीची, त्या चिकाटीची, ज्याने माणूस कुठल्या कुठे जातो. एका सामान्य कुटुंबातील हा मुलगा ज्याने एक स्वप्न पाहिलं आणि ते स्वप्न सत्यात देखील उतरवलं. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय न्यूज अनकटचा हा स्पेशल रिपोर्ट. मंडळी, ज्या वयात इतर मुलं शाळेत म्हणजे जेव्हा शहरात मोठमोठ्या शाळेत जातात त्यावेळी बिरदेव शेतांमध्ये आपल्या कुटुंबाच्या पारंपरिक व्यवसायात मदत करत होता. त्याच्या वडिलांचा आणि कुटुंबाचा मुख्य व्यवसाय काय तर मेंढरं चारणं हा होता. पण म्हणतात ना, जिद्द असेल तर मार्ग मिळतोच. बिरदेव याच्या मनात शिक्षणाची तीव्र ओढ होती. Kolhapur जिल्ह्याच्या कागल तालुक्यातील बिरदेव होता. प्रतिकूल परिस्थितीतही त्याने आपलं शिक्षण सोडलं नाही. मिळेल तिथे मिळेल तसा वेळ होता त्याने अभ्यास केला. हा मुलगा शाळेत फार हुशार होता. 10वीला 96% आणि 12वीला 89. मग काय, पुण्यासारख्या मोठ्या शहरात COEP मध्ये त्याने इंजिनिअरिंग कॉलेजला ऍडमिशन घेतलं. बिरदेवच्या मनात लहानपणापासूनच IPS व्हायचंच होतं, पण गरिबी आड आली. दिल्ली पुण्यासारख्या शहरात UPSCचा क्लास लावायचा त्याच्याकडे पैसा नव्हता. महिन्याला 10 ते 12 हजार तर जाणारच. त्याचे वडील सुद्धा म्हटले, अरे बाबा, आपल्याला इतका पैसा परवडणार नाही, तू कुठेतरी नोकरीच कर.
पण या पठ्ठ्याच्या डोक्यात एकच ध्यास, तो म्हणजे IPS व्हायचा. त्याला लोकांची सेवा करायची होती, वर्दी घालायची होती. आणि मग काय विचाराल, सुरू केली त्याने UPSC ची तयारी. IPS व्हायचंच या एका इच्छेने बिरदेवने परिस्थितीवर मात केली. बिरदेवचा भाऊ वासुदेव ढाणे हा भारतीय सैन्यात आहे. बिरदेवचा आर्थिक खर्च त्याने उचलला. बिरदेवने 2 वर्ष दिल्लीत अभ्यास केला. त्यानंतर तो पुण्यात आला. पहिल्या 2 संधींमध्ये त्याने मात्र अपयशी झाला. तिसऱ्या प्रयत्नात तो देशात 551व्या क्रमांकाने उत्तीर्ण झाला. UPSC परीक्षेचा निकाल लागला आणि त्यामध्ये बिरदेव हा 551व्या क्रमांकाने उत्तीर्ण झाल्याची बातमी त्याच्या समोर आली. त्यावेळी त्याच्या यमगे या गावात गावकऱ्यांचा जल्लोष सुरू होता, पण बिरदेव मात्र काही गावात नव्हता. बिरदेव त्याच्या आई वडिलांच्या गावात म्हणजे कर्नाटकला होता. मित्राने कॉल केला आणि म्हटलं, बिर्या तू IPS झाला. बिर्याला काही विश्वासच बसेना. सीमाभाग युवा समिती आणि नातेवाईक मित्र परिवाराने मेंढराच्या तळावरच बिरदेवचा धनगरी फेटा बांधून आणि घोंगडं देऊन आगळा वेगळा असा सत्कार केला. बरं मंडळी, एकदा काय झालं, त्याचा फोन चोरीला गेला होता. आता साधा माणूस फोन चोरीला गेल्यावर काय करतो बरं? पोलीस स्टेशनला जातो. बिरदेव देखील गेला, पण त्यावेळेस त्याची तक्रारच नोंदवली गेली नाही. किती वाईट वाटलं असेल त्याला. जिथे आपण न्याय मागायला जातो तिथेच त्याची साधी तक्रार सुद्धा घेतली गेली नाही. आणि आज तो मुलगा स्वतः IPS officer झालाय. कशी फिरते नशिबाची गाडी हे कोणीच सांगू शकत नाही. पण बिरदेवला याची प्रेरणा कुठून मिळाली असावी बरं? तर त्याच्या वडिलांकडून. त्याचे जे वडील होते सिद्धप्पा, यांना सुद्धा आर्मीमध्ये जायचं होतं, पण त्यांना यश काही मिळालं नाही. आणि त्यांच्या दोन्ही मुलांनी त्यांचं हे स्वप्न साकार करून दाखवलं. परिस्थितीवर मात करत जिद्द आणि चिकाटी ठेवून प्रामाणिकपणे प्रयत्न केल्यास यश निश्चित मिळतं. याचंच मूर्तिमंत उदाहरण म्हणजे IPS Birdev Done.